गहू अजिबात भिजत न घालता आणि चीक अजिबात न काढता आज आपण मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या कुरड्या कशा बनवायच्या याची रेसिपी आपण बघणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी इथे कॉटनचा कपडा घेतला आहे किंवा सुती एक कपडा घेतलेला आहे आणि एका भांड्याला असा बांधून घेतलेला आहे. आपण जे रेग्युलर गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ मी एक वाटी घेतलेले आहे. आता हे पीठ थोडं थोडं करून आपण पूर्ण चाळून घेणार आहे. हे पीठ आपण चाळणीने देखील चाळून घेतो आणि त्याशिवाय एका सुती कपड्याने देखील चाळून घ्यायचं, म्हणजे वरती चोथा राहतो आणि आपल्या कुरड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. यासाठी जास्त कष्ट करायला लागत नाहीत, अगदी पटकन हे पीठ देखील चाळलं जातं. बऱ्याच वेळेस गव्हाची कुरडी करायची म्हटलं की त्याला 3 दिवस गहू भिजत घालावं लागतात, नंतर मग त्यावरचं रोज पाणी बदलायचं, मग गहू चीक काढून घ्यावा लागतो. पण आज आपण फक्त हे 2 तासामध्येच याचा चीक काढून कुरड्या बनवू शकतो. सगळं या पद्धतीने मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि वरती चोथा देखील राहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं म्हणजे पूर्ण पीठ याच्यामध्ये पडतं आणि चोथा देखील वरती राहतो, बघू शकता. अशा प्रकारे हा चोथा राहिलेला तो एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता यामुळेच काय होतं, कुरड्या लालसर रंगाच्या तयार होतात. जेवढं पीठ तुम्ही चाळून घ्याल 1-2 वेळा तेवढ्या कुरड्या जास्त पांढऱ्या शुभ्र होतात. कुरडाई करत असताना तुम्ही जर जास्तच चीक गाळून नाही घेतला तरी देखील कुरड्या पांढऱ्या शुभ्र होत नाहीत, लालसर होतात. बघू शकता मऊसूद अगदी मैद्यासारखं हे पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं होतं त्याच्या 3 पट पाणी घालायचं. साधारणतः मी 1 वाटी घेतलं होतं, 3 पट पाणी म्हणजे 3 वाटी ते पाणी घालणार आहे. सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलं, मग छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गाठे असतील त्या मोडून घ्यायच्या आणि 3 वाटी पाणी पूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचं. भांडं हे पसरटच ठेवायचं म्हणजे चीक छान याच्यामध्ये निघतो, पीठ देखील छान भिजलं जातं. तर आता आपली इथली पहिली स्टेप इथं पूर्ण झालेली आहे. सगळीकडनं फिरून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ शकता किंवा हाताने देखील छान मिक्स करून घेऊ शकता. तर पटकन हे मिक्स करून हाताने घेतलं की लगेच होतं. अशा प्रकारे यातल्या गाठी सगळ्या हाताने मोडायच्या म्हणजे काय होतं तर गुठळ्या राहिल्या तर मग चीक आपल्याला मोजून घेता येत नाही किंवा चिकाचा अंदाज आपल्याला लावता येत नाही. यासाठी आपल्या या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी कशा बनवायच्या अगदी झटपट अगदी भरपूर टिप्स सांगितल्यामुळे तुम्ही जरी पहिल्यांदा ही रेसिपी करणार असाल किंवा पहिल्यांदा रेसिपी करत असाल उन्हाळा सामानाच्या तरी तुमच्या अजिबात चुकणार नाही. तर बघा अशा प्रकारे छान मिक्स करून झालं आहे. एक छोटासा तुरटीचा खडा घेतलेला आहे.
आणि तो या चिकामध्ये किंवा या पिठामध्ये 8 ते 9 वेळा तरी फिरवून घ्यायचा. टाकायची नाही आपल्याला तुरटी याच्यामध्ये, फक्त फिरवून घ्यायची. म्हणजे काय होतं, वरचं पाणी स्वच्छ निघतं आणि कुरडया पांढऱ्या शुभ्र होतात. गुठळ्या पूर्ण फोडून घेतल्यानंतरच. तर अशा प्रकारे एक तुरटी घेतली, बघू शकता. आणि हे मी 8 ते 9 वेळा फक्त अशी याप्रमाणे फिरवून घेणार आहे गोल राऊंडमध्ये. आपल्याला याच्यामध्ये मी परत एकदा सांगते, अजिबात तुरटी घालायची नाही, फक्त फिरवून घ्यायची आहे. असे 8 ते 9 वेळा मी फिरवून घेतलेले आहे. आणि आता याच्यावरती एक झाकण झाकून ठेवायचं आणि 2 तासासाठी आपल्याला हे असं ठेवायचं आहे. 2 तासांनी तुम्ही बघू शकता वरती पाणी आलेलं आहे, चीक खाली राहिलेलं आहे. जे वरचं पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं, निवळ असणारं, निवळी म्हणतात त्याला, किंवा वरचं पाणी काढून घ्यायचं आणि आत खाली चीक राहिलेला आहे बघू शकता. जेवढं शक्य होईल तेवढं वरचं पाणी काढून टाकायचं. तर अशा प्रकारे मी संपूर्ण वरचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि खालचा चीक छान मिक्स करून घ्यायचं आणि हा चीक मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कुरडाई करताना पाणी घालताना चिकाचा अंदाज येतो. अगदी करेक्ट मोजून घ्यायचं आणि जेवढं शक्य होईल तेवढं वरचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे चीक पातळ होत नाही. 2 तास फक्त आपण हे भिजत ठेवलं होतं. एक जाडबुडाची कढई ठेवलेली आहे आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने परत मी पाणी 1 वाटी घालून घेतलेलं आहे आणि चीक देखील मोजून घेतला होता. 1 वाटी चीक भरलेला आहे आपला, तेवढंच पाणी मी इथे घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी फुटली की मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा पापडखार घालायचा. कोणतंही उन्हाळा सामान किंवा वाळवणीचा पदार्थ करताना त्याच्यामध्ये जर पापडखार घातला की तो पदार्थ 3 पट किंवा दुप्पट तरी नक्कीच फुलतो. तर 1 चमचा घातलेला आहे पापडखार. त्याला देखील छान उकळी येऊ द्यायची. खळखळून उकळी येणं गरजेचं आहे. आणि लो टू मीडियम गॅसवरतीच मी हे ठेवलेलं आहे. आणि आता चीक देखील तुम्हाला मी ते मोजून दाखवते. चिकाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण मात्र अगदी बरोबर घ्यायचं, कमी जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग चीक खूप पातळ किंवा जास्त घट्ट होऊ शकतो. 1 वाटी पाणी घातलं होतं, त्याच वाटीने 1 वाटी चीक भरलेला आहे. एका हाताने बारीक धार लावायची, दुसऱ्या हाताने लाटण्याने आपण हा चीक छान मिक्स करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम मात्र लो टू मीडियम सुरुवातीपासून शेवटपर्यंत ठेवायची. बघू शकता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं, कुठेही कुठेही राहिलेलं नाही. एकसारखा चीक एकदम ओतायचा नाही, नाहीतर मग गुठळ्या होऊ शकतात. आणि गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मीडियम ठेवायची. अशा प्रकारे 1 मिनिटभर तरी लाटण्याने छान फिरवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या असतील त्या मोडल्या जातात.
आणि लाटणं आता काढून घ्यायचं. गुठळ्या याच्यामध्ये झालेल्या नाहीत. आता एका चमच्याने किंवा एका पळीने सतत हलवत राहायचं, म्हणजेच चीक छान दाटसर व्हायला सुरुवात होतो. मी चमच्याने फिरवून घेते. बघू शकता चीक थोडासा दाटसर झालेला आहे. साधारण 10 ते 15 मिनटं आपल्याला हा बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. जेवढा चीक जास्त शिजेल तेवढी कुरडई आपली चांगली होती, तुटत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे आणि चीक देखील ते पांढरा शुभ्र झालेला आहे. थोडंसं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आपला चीक छान शिजून तयार होतो तोपर्यंत तुम्हाला छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi 1 marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघू शकता चीक अगदी चिकट झालेला आहे, घट्ट देखील व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण कढई एका ठिकाणी चीक गोळा होईल तोपर्यंत आपण हा शिजवून घ्यायचा आहे. चमचा उचलला तर पूर्ण चीक याला वरती आला पाहिजे, तरच समजायचं की चीक घट्ट झालेला आहे. आपण नेहमी कुरड्यासाठी जो प्रमाण चीक करतो अगदी सेम तसा चेक करायचा आहे. चीक इथे तयार झालेला आहे. एक पाट ठेवला आहे, पाटावरती मी एक प्लास्टिक कागद टाकलेला आहे, थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता इथे मी शेवगा घेतलेला आहे आणि शेवग्याला मोठ्या ताराचंच मी तेही लावलेलं आहे चिपळी. आता हा चीक भरून घेणार आहे. यामध्ये तुम्ही कलर वापरून देखील कलरच्या कुरड्या बनवू शकता. तर अशा प्रकारे याच्यामध्ये आम्ही चीक भरलेला आहे आणि कुरडी बघू शकता अगदी मस्त तयार झालेला आहे, पांढरा शुभ्र. याप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावरती ह्या कुरड्या घालून घ्यायच्या. अशा प्रकारे ते कुरड्या घालून तयार झालेल्या आहेत. आता ह्या वाळवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वाळल्यानंतर देखील छान पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. आणि वेडे देखील बघू शकता तोडून दाखवते, अगदी मस्त अशी ही आपली कुरडाई तयार झालेली आहे. वाटणार सुद्धा नाही की अगदी झटपट ची काढून तयार केलेली ही कुरडाई आहे. गॅसवरती कडे ठेवले, कडेमध्ये तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आता ही कुरडाई तुम्हाला मी तळून दाखवते. तेल मात्र गरम चांगलं होणं गरजेचं आहे, नाहीतर मग कुरड्या छान फुलत नाहीत. बघू शकता मस्त पांढरी शुभ्र आणि छान फुलणारी कुरडाई इथे तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ 100% तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.